सगळ्या दुखण्यावरती एक औषध काम देतं बघा. डोकेदुखी, दाढदुखी, सर्दीचा त्रास, विंचू चावणे, कंबर, ते भद्राक्ष वनस्पती फळ येते, पित्तासाठी चालतं, गॅस, पित्त, ॲसिडिटी.
हे सगळं आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहे.
हो सर, आयुर्वेदिक 100%. 30 वर्षापासून सेटल सेवा चालू आहे आपली आणि स्वतःचं प्रोडक्ट आहे.
ले ले दो बॉटल. काय काय की है?
एक मिनिट सर, जरा सरांना फोन पे नंबर देतो आपला.
लेना फिर बता, मैं पेमेंट कर देना. उनको ब्रोचर नहीं का? ब्रोचर वगैरह?
ब्रोशर बाटलीच्या सोबत मिळतं दादा. नुसता ब्रोशर आपल्याकडे घेऊन गेला तर 300 रुपये दंड आहे त्याला,
नुसतं ब्राउचर घेऊन गेलं तर कुठं पकडणार ते?
300 रुपये दंड. कारण 220 रुपये, ऐका ऐका नाही तर हे 220 रुपये बाटलीची किंमत आणि 30 रुपये कुरिअर, 70 रुपये कुरिअरचा खर्च, किती झाले?
हां. हां.
300 रुपये.
दोन.
ज्यावेळी मला 300 रुपये माझ्या खात्यावर पडतात त्यावेळी तुम्हाला एक बाटली घरपोच पाठवू शकतो. आणि नसेल तर तुम्ही आता सध्या औषध लावायला फुकट आहे, काय घेतलंच पाहिजे अशी काय भानगड अजिबात नाही.
आता कितीला आहे?
ओके सर. मॅम एक कॅरी बॅग द्या हो. देतो सर, 2 कॅरी बॅग द्या.
बहुत धंदा करता हो. हाँ फिर बहुत
आत्ता पाठ दुखत असेल लावून बघा, 2 मिनिटं वेट करा. 2 मिनिटाच्या तुमची 25% जर पाठदुखी नाही थांबली की 1000 रुपये बक्षीस आहे सर माझं.
या मैं पकड़.
हे बघा, चक्क फुकट म्हणून औषधाला लावायला फुकट ठेवले आपण, विकत घ्यायचं अजिबात नाही. ताई सकाळी चहा घ्यायच्या अगोदर ऐका, सकाळी चहा घ्यायच्या अगोदर एक फळ कोरडं चावून खायचं. खायला खारकेपेक्षा गोड आणि टेस्टी आहे. एखादं फळ मागून घ्या मॅडमकडनं, खायला जमतं का बघा. मुखशुद्धी करतं, तोंड खमंग करतं. एक फळ खायला द्या त्यांना.
हे काय एकच आहे का बॉटल याची?
हो एक भद्र म्हणजे शुभ, भद्राक्ष वनस्पतीचं फळ आहे ते. ज्या मान काय देऊ दादा, हे घ्या ना दादा, याच्यावरती माहिती लिहून दिलेली आहे पूर्णपणे आपण. गॅस, पित्त, आम्लपित्त, उष्णता, जिथं दुखत नाही त्या ठिकाणी क्रिया नाही, जिथं दुखतं त्या ठिकाणी मात्र उकरतं ते.
प्रॉब्लेम तिथं आग होत नाही ना.
उकरतं म्हणजे चुन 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 कार्यक्रम चालू घेतो लगेच, कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तुम्हाला नंतर लागलं ना, तुम्ही त्या नंबर.
मान दुखती का कोणाची?
मॉलिश करतील.
चोळायचं नाही, फक्त हलकी.